अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात आज पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली. भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली असून भाविकांची रांग उल्हासनगरच्या कैलास कॉलनीपर्यंत गेली आहे. श्रावणी सोमवारी अंबरनाथच नव्हे तर मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यातूनही भाविक प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येत असतात. या भाविकांसाठी मंदिराचे परंपरागत पुजारी असलेल्या पाटील परिवाराकडून चोख व्यवस्था करण्यात आली असून पोलिसांकडूनही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सोबतच पाटील परिवाराकडून श्रावण महिन्यात मंदिर परिसरात दररोज धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, अन्नदान असे उपक्रम राबवले जातात. सोमवारी मंदिर रात्री दहा वाजेपर्यंत खुलं राहणार असून दिवसभरात दर्शनासाठी सत्तर ते ऐंशी हजार भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज पुजारी रवी पाटील यांनी व्यक्त केलाय. तर पोलिसांकडून गर्दीच्या अनुषंगाने बंदोबस्त ठेवण्यात आल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी दिली आहे.
आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि तमाम ठाणे जिल्हावासियांचं, अंबरनाथकरांचं श्रद्धास्थान अशी ओळख असलेल्या अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अगदी पहाटेपासून मंदिर उघडल्यापासून भाविकांची गर्दी भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी प्राचीन शिवमंदिरात झालेली आहे. आणि सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर मंदिराच्या आवारात तर गर्दी आहेच, मात्र मंदिराच्या बाहेर जी भाविकांची रांग आहे ती उल्हासनगर शहरापर्यंत गेलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात भाविकांनी आज पहिल्या श्रावणी सोमवारी इथं दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आपण पाहतोय महिला असतील, पुरुष असतील, अगदी लहान लहान मुलं सुद्धा रांगेत लागून दर्शन या ठिकाणी घेण्यासाठी आलेली आहेत. आज पहिला सोमवार असल्यामुळे काहीशी गर्दी जास्त आहे. उत्तर भारतीयांचा श्रावण ऑलरेडी सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातला जो श्रावण महिना आहे तो त्यातला आजचा पहिला सोमवार आहे आणि त्यामुळेच इथे ही गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आपल्यासोबत मंदिराचे परंपरागत पुजारी रवी पाटील आहेत, पाटील परिवारातले. कशा पद्धतीनं आजचं सगळं नियोजन असणार आहे इथे आणि किती भाविक आज येतील असा अंदाज आहे?
हा, नमस्कार. सर्वप्रथम सर्व भाविकांना श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ येथे खूप भाविक जमलेले आहेत. दिवसभरात इकडे ऐंशी हजाराच्या पर्यंत लोक पोहोचतील दर्शनासाठी येणारे आणि मंदिर बघून जाणारे असे लाखो भाविक येत असतात रोजच.
आपल्या पाटील परिवाराकडून दर श्रावण महिन्यात इथे महिनाभराचा एक धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केला जातो, भंडारा असतो, त्याला देखील मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात.
आज तीस वर्षापासनं ज्या छोट्या प्रमाणात जी प पूजा चालायची, आज तिला भव्य एकदम स्वरूप दिलेला आहे आम्ही सर्व पाटील पुजाऱ्यांनी. आणि एक मोठा कार्यक्रम पूर्ण महिनाभर इथे चालतो. महिनाभरात रोज सर्वप्रथम इथे पूजा म्हणजे आरती होते, त्यानंतर परमेश्वराचे भोलेबाबाचे अभिषेक होतात आणि त्यानंतर भजन कीर्तन चालू असतो. पण दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत भंडारा असतो, त्यानंतर भजन कीर्तन चालू असतात. असं सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत कंटिन्यू ह्या कार्यक्रमात श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती महोत्सव या महोत्सवात अखंड महाराष्ट्रातून लोक येऊन आपले भजनची सेवा करतात. अन्नदानाची सेवा इकडे चालू आहे आणि जे रक्त म्हणजे रक्तदानाची शिबिर काल झाली आणि लोकांच्या भाविकांना जे गरजू असतात त्या गरजूंसाठी प्रत्येक कार्यक्रम, खूप सारे कार्यक्रम असे इथे होत असतात महिनाभर.
एवढ्या वर्षापासून तुम्ही सेवा करताय भोलेनाथाची, आज ही गर्दी बघून समाधान वाटतं का?
खूप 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 असं मन गदगदून जातं की परमेश्वराच्या चरणी अशी सगळे लोक यायला लागलेली आहेत. आणि हा धर्म जी सुरुवात आम्हाला आमच्या पिढीने दिली, माझ्या वडिलांनी, माझ्या वडिलांच्या आधी माझ्या आजोबांनी, त्याच्या आधी आमच्या परिवारांनी गेले काही वर्ष ही दिलेली आहे. आणि इकडे आम्ही लहान असताना जरी शिवरात्र असली तरी एक हजारात लोकं असायची आणि दोन मिनिटात दर्शन व्हायचं. पण आता बघितलं तर आपण चार चार तास दर्शनाची रांग होते. असंच परमेश्वराची कृपा सगळ्यांवर असू दे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
तर हे होते रवी पाटील, परंपरागत पुजारी. आपण पाहिलं तर इथे पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त आहे. अर्थातच गर्दी असल्यामुळे पोलिसांकडून बॅरिकेडिंग असेल, त्याचप्रमाणे ठिकठिकाणी बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील हे सकाळपासून या ठिकाणी बंदोबस्तावर लक्ष ठेवून आहेत. त्यांच्याशी बोलूया. सर, कशा पद्धतीनं गर्दीचं नियोजन केलं जातं?
आज श्रावण सोमवार महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि भाविकांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. मंदिर प्रशासन व पोलिसांनी भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण किंवा त्रास होऊ नये याकरता चोख व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त अतिशय व्यवस्थित लावलेला आहे आणि भाविक लाईनीमध्ये व्यवस्थित दर्शन घेत आहेत.
धन्यवाद. तर आपण पाहतोय पोलिसांनी देखील बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. हे प्राचीन शिवमंदिर आहे आणि याच्या आवारामध्ये पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केलेली आहे. आज रात्री दहा वाजेपर्यंत प्राचीन शिवमंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुलं राहणार आहे आणि आज दिवसभरात किमान सत्तर ते ऐंशी हजार भाविक प्राचीन शिवमंदिरात भगवान भोलेनाथाचं दर्शन घेतील असा अंदाज परंपरागत पुजारी रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे. Ninad Karmarkar, A B Fast News, Ambernath.